नमस्कार, स्वागत आहे तुमचं ज्योती धुरी या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत कैरीचे ताजे लोणचे कशा प्रकारे बनवायचे. ताजे लोणचे म्हणजे तुम्ही हे साधारण लोणचं आहे ना एक महिनाभर खाऊ शकता, जास्त दिवस ते नाही टिकत. अगदी झटपट अशी 5 मिनिटात होणारी ही सुद्धा रेसिपी आहे. तर ती कशा प्रकारे बनवायची तर तेच आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओ सुरुवात करण्यापूर्वी मी तुम्हाला दाखवते मी त्यासाठी कोणतं कोणतं साहित्य घेतलेलं आहे. तसं तर लोणच्याचे खूप प्रकार आहेत, पण आज आपण झटपट होणारं लोणचं म्हणू शकतो. कैरीचं ताजं लोणचं कशा प्रकारे बनवायचं ते बघणार आहोत. तर हे लोणचं बनवल्यानंतर तुम्ही फ्रीजमध्ये ठेवल्यानंतर एक महिनाभर वापरू शकता. अगदी वर्षभर टिकणारं असं हे लोणचं नाही आहे कैरीचं ताजं लोणचं, पण अगदी बनायला ही रेसिपी अगदी झटपट हे लोणचं तयार होतं. तर ते कसं बनवायचं तेच बघणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर आज आपण बघतोय कैरीचं ताजं लोणचं कशा प्रकारे बनवायचं. तर चला तर त्यासाठी लागणारं साहित्य बघतोय आपण पहिल्यांदा. इकडे मी 2 कैऱ्या घेतलेल्या आहेत. ह्या कैऱ्या आहे ना मिठाच्या पाण्यातून स्वच्छ धुवून घेतल्या आहेत आणि त्यानंतर त्या आपण आहे ना एका सुती कपड्याने कोरड्या करून घ्यायच्या आहेत. लोणचं जास्तीत जास्त दिवस टिकण्यासाठी कैरीमध्ये आहे ना म्हणजे कैरीच्या वरच्या भागाला पाणी नाही राहिलं पाहिजे, तर ह्या कोरड्या करून घ्यायच्या आहेत. इकडे मी मोहरीची डाळ घेतलेली आहे, मीठ घेतलेलं आहे, हळद घेतलेली आहे, हिंग आणि हे मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलेलं आहे, जेणेकरून कलरसुद्धा छान येतो आणि तिखटसुद्धा थोडंसं लोणचं लागतं आपल्याला. आणि इकडे हे आपण तेल घेणार आहोत. तर हे सर्व साहित्य आहे आपलं कैरीचं ताजं लोणचं बनवण्यासाठी. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना कैरीच्या बारीक अशा फोडी करून घेणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण कैरीच्या बारीक अशा फोडी करून घेतोय. तर बाटाकडचा जो भाग असतो ना तो नाही घ्यायचा आहे, अशा प्रकारे. आणि आपल्याला कैरीच्या फोडी करत असताना आहे ना शक्य तेवढ्या बारीक करायच्या आहेत, कारण आपण ताजे कैरीचे लोणचे बनवतोय तर ते आपण मुरण्यासाठी वगैरे नाही ठेवणार आहोत, डायरेक्ट करणार आहोत. तर आपल्याला शक्य तेवढं आहे ना बारीक एकदम फोडी करायच्या आहे, जेणेकरून त्या छान अशा मुरल्या जातील आपण जे मसाले घालणार आहोत त्याच्यामध्ये. तुम्ही बघू शकता अशा बारीक बारीक फोडी करून घ्यायच्या आणि त्याचे एकदम छोटे छोटेसे असे तुकडेसुद्धा करून घ्यायचे आहेत अशा प्रकारे.
अशा प्रकारे आपण आहे ना सर्व कैरीचे छान अशा बारीक एकदम फोडी करून घेऊया. तर अशा प्रकारे आहे ना मी कैरीच्या बारीक अशा फोडी करून घेतल्या. तर त्याच्यामध्ये आपण जी हळद घेतली त्यातली अर्धी हळद आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत आणि अर्धी हळद फोडणीवर सुद्धा वापरणार आहोत. त्याच्यानंतर मीठ घालून घेते. मीठ आणि हळद घालून घेतल्यानंतर ते छान असं टॉस करून आहे ना मिक्स करून घ्यायचं आहे, म्हणजे सर्व कैरीला हळद आणि मीठ लागेल. आणि हे साईडला ठेवून द्यायचं आहे 10 ते 15 मिनटं. तोपर्यंत आहे ना आपण लोणच्यासाठी म्हणजे कैरीचं ताजं लोणचं बनवण्यासाठी जी फोडणी असते ना ती तयार करून घेऊया. तर हे आपण आता बघा, तुम्ही बघू शकता छान असं टॉस करून घेतलं आहे आणि सर्व ठिकाणी असं कैरीला मीठ आणि हळद आहे ना छान प्रकारे लागले. तर हे आता मी साईडला ठेवून देते आणि फोडणीची तयारी करूया आपण. गॅस चालू केला आहे आणि गॅसवर आपलं जे फोडणीचं भांडं असतं ते सुद्धा ठेवून दिलेलं आहे. तर सगळ्यात पहिल्यांदा आपण आहे ना त्यामध्ये तेल घालून घेणार आहोत. फोडणीच्या भांड्यामध्ये 3 चमचे तेल घालून घेतलेलं आहे. तर हे तेल आपल्याला छान असं गरम होऊ द्यायचं आहे. तेल आपलं आहे ना छान असं गरम झालेलं आहे. तर तेलामध्ये आपण सगळ्यात पहिल्यांदा मोहरी घालून घेणार आहोत. मग अशी साहित्यामध्ये चुकून माझं राहून गेलेलं मोहरी, तर फोडणीवर आपण मोहरी आणि मेथीचे 10-15 दाणे असे घालून घ्यायचे आहेत. जसं लोणच्याचं प्रमाण असेल त्यानुसार तुम्ही हे प्रमाण कमी जास्त करू शकता. तर तेल गरम झाल्यानंतर आपल्याला गॅस बंद करायचा आहे. त्यानंतर आपण घालतोय मोहरी. तर तुम्ही बघू शकता तेल आपलं कडकडीत असं छान गरम झाले. तर मोहरी बघा कशी छान तडतडते. तर आता मी त्यामध्ये घालून घेते मेथीदाणे. मेथीदाणे घातल्यानंतर आपण थोडंसं थांबून हिंग घालून घेणार आहोत, नाहीतर ह्याच तेलावर हिंग घातला तर हिंगसुद्धा करपण्याची शक्यता असते. तर आता त्यामध्ये मी एक पाव चमचा हिंग घालून घेते. तर हिंग घातल्यानंतर आपण पाव चमचा अशी हळद घालणार आहोत फोडणीवर. गॅस आपल्याला ही फोडणी तयार करत असताना तेल एकदा कडकडीत गरम झालं की गॅस आहे ना बंदच ठेवायचा आहे. आणि आता त्यामध्ये मी आपण मोहरीची डाळ घेतली होती ती घालून घेते. आणि सगळ्यात शेवटी आपण घालणार आहोत जे आपण बेडगी मिरचीचं लाल तिखट घेतलं होतं ते घालून घेणार आहोत. तर सगळ्यात शेवटी मी बेडगी मिरचीचं लाल तिखट घातलेलं आहे.
तर आता आपली ही फोडणी आहे ना तयार झालेली आहे. तर फोडणी तयार झाल्यानंतर ती आपण थंड करून घेतल्यानंतर ज्या कैरीच्या फोडी करून ठेवल्या त्याच्यावर आपण ही फोडणी घालून घेणार आहोत. आता ही आपली तयार केलेली फोडणी आहे ना मी आपल्या लोणच्यामध्ये घालून घेते, ज्या कैरीच्या फोडी करून ठेवल्या होत्या त्याच्यामध्ये. आणि फोडणी घातल्यानंतर आपल्याला छान असं ते मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपण कैरीच्या लोणच्यामध्ये फोडणीसुद्धा मिक्स करून घेतलेली आहे. आता आपण हे आहे ना 4 ते 5 तासांसाठी असंच ठेवून देणार आहोत, जेणेकरून त्याचं तेल वरती येईल आणि कैरीच्या फोडी आपल्या लोणच्यामध्ये छान अशा मुरल्या जाऊन तेल वरती येईल. त्याच्यानंतर आपण भरून ठेवणार आहोत हे लोणचं. तर असंच मी हे आहे ना झाकून ठेवते. तर आपल्या लोणच्याला आहे ना साधारण 5 तास झालेत आणि तुम्ही बघू शकता लोणचं आपलं छान असं मुरलेलं आहे. तर आपण हे लोणचं आता एखाद्या बरणीमध्ये भरून ठेवणार आहोत. तर हे अशा प्रकारचं लोणचं तुम्ही जर फ्रीजमध्ये ठेवून दिलं ताज्या कैरीचं तर अगदी ते महिनाभर टिकतं. तर आपलं लोणचं आहे ना छान असं तयार झालेलं आहे आणि तुम्ही बघू शकता लोणच्याला तेलसुद्धा म्हणजे वर आलेलं आहे, म्हणजे लोणचं आपलं छान असं मुरलेलं आहे. तर आता हे लोणचं आहे ना खाण्यासाठी रेडी आहे. तर आता मी एखाद्या बरणीत भरून ठेवून देते. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं कैरीचं ताजं लोणचं कशा प्रकारे बनवायचं. हे लोणचं असं जास्त दिवस टिकत नाही, फ्रीजमध्ये साधारण हे 1 महिना टिकतं. हे लोणचं तुम्ही जेवणाबरोबर किंवा पराठे केले किंवा भाकरीबरोबर सुद्धा खाऊ शकता. तर नक्की करून बघा. आणि जर आता तुमच्याकडे कैऱ्या असतील तर अगदी महिना दीड महिन्यासाठी हे लोणचं तुम्ही नक्की बनवून ठेवा. तर आजचा हा माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि तुम्ही आपल्या चॅनलवर जर नवीन असाल तर Jyoti Dhuri या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.